नमस्कार मंडळी, Guru Krupa ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघा, आज दाजी गेलेत मेथीची भाजी घेऊन आणि माझी काय देऊन चालली आहे. तर पाऊस आणि चाललंय पायी जाणं. एक तर मेथी उपटणाऱ्या बाया गेल्यात घरी आणि माझी एकटीची खूपच बेजारी चालू आहे. <laughs> एकाच गाईचं दूध काढलंय, ते पण घरापर्यंत न्यायला खूप जड होऊन राहिले. हात पूर्ण असा गळून जायची वेळ आली. आणि रोड पण पाहू शकता, एकदम पाय असे घसरून राहिले. अशी असती माणूस जवळ असला त्याची किंमत नसते असं म्हणतात. तर आता दाजी गेलेत खामगावला भाजी घेऊन आणि माझी अशी गडबड चालली आहे. तर दोन्ही गाईचं दूध नाही काढलं, एका गाईचं काढलं आहे. ते म्हणे जे जमन ते कर, कारण एक गाय खूप मारते आणि एकीची कॅटलीच आणली नव्हती. तर चारा वगैरे टाकला आणि आता मी चालली आहे घरी. तर घरी जायचं आहे आणि आता वेळ झाली आहे, 7 वाजू लागलेत, कारण महिला गेल्या 6 वाजता. त्याच्यानंतर मी गायींचा चारा पाणी वगैरे केलं. मध्येच पाऊस सुरू झाला, थोडा वेळ थांबले आणि नंतर दूध वगैरे काढून आता चालली आहे घरी. तर बघा शेतकऱ्याचे हाल बेहाल. तर अशी असती कंडिशन इकडं खेड्यातमध्ये आणि असं असतं आमचं जीवन. तर बघा, आवडले तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर बाय मंडळी, बाय.